चटणी उकडणार लवकर.
बोला पटपट सर्वांनी. लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. कमेंट करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर्वांचा दिवस आज महादेवाच्या कृपेने खूप चांगला जावो हीच बाप्पाची प्रार्थना. कमेंट करणाऱ्यांना पण चांगला जावो, न करणाऱ्याला पण चांगलाच जावो. जे कमेंट करेल लाईव्हला त्याला पण दिवस चांगला जावो आणि जो न कमेंट करेल लाईव्हला त्याला पण चांगलाच जावो. कसं असतं माहिती आहे का, आपल्यासाठी सगळे सारखेच आहे. असं नाही का मग ज्यांनी कमेंट केली ते चांगले आणि ज्यांनी कमेंट केली नाही ते वाईट, तर तसं काहीच नाही. वाटलं त्यांनी कमेंट करा. या सर्वांनी चहा घ्यायला. झाला का सर्वांचा चहा पाणी? कसं असतं, उपवासाचा दिवस जर म्हटला ना की सकाळी दहा आठ नऊ वाजेपर्यंत चहा पाणी चालतो, मग तिथून पुढं फराळ करायचं. बोला पटपट. तेवीस जणांचे सतरा जण शिल्लक राहिले, पण कमेंट काही कोणी करत नाही. तर या सर्वांनी चहा प्यायला. अजय भागवत, अजय दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. जय भीम मॅडम, जय भीम दादा, जय जिजाऊ, जय शिवराय. झाला का चहा पाणी नाश्ता? आणि शिवरात्रीच्या हा महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा अजय दादा. नवीन आहे तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
कारण खूप दिवसातून लाईव्ह घेते मी आज, म्हणजे जवळजवळ मला तरी वाटतं आठ दहा दिवस झाले असले बरं का तशी लाईव्ह नाही घेतलेली आहे. तर आज पहिल्यांदा लाईव्ह घेतली आहे. तुम्ही कुठून बोलत आहात? गणेश दावे. नमस्कार गणेश दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. मनापासून धन्यवाद वेळात वेळ काढून लाईव्हला आल्याबद्दल. तर निफाड तालुका आहे दादा आमचा, निफाड. हरदीप दादा हॅलो, नमस्कार आहे, स्वागत तुमचं पण लाईव्हवरती. सर्वांनी लाईक करा लाईव्हला, नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण दादा, महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. गणेश दादा कमेंट काय कळाली नाही बरं का मला, कमेंट लाईव्ह काय. लाईक करा सर्वांनी लाईव्हला, जेवढे मेंबर तेवढे, आणि सर्वांचे मनापासून धन्यवाद वेळात वेळ काढून लाईव्हला आल्याबद्दल. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा, कमेंट करा. आणि ज्यांचं कोणतं चॅनल असेल तर त्यांनी नक्कीच कमेंट टाका, त्यांना पण सपोर्ट करू. Good morning friends, good morning दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवीन मेंबर आले आपले, त्यांना सर्वांनाच. आणि सर्वांनी लाईक करा लाईव्हला, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांचं कोणतं चॅनल असेल त्यांनी नक्कीच कमेंट टाका. बोलिये, कमेंट करा तुम्ही. कमेंट केले की माणूस बोलतच असतं. कमेंट करा, कमेंट वाचताना बरोबर माणूस बोलतं. पंधरा जण आहे आणि कमेंट फक्त दोन तीन चालू आहे, तर लाईक तर एकच आहे. सर्वांनी लाईक करा लाईव्हला. तुम्ही कुठून आहात बोला ना. तर निफाड तालुका आहे दादा आमचा, निफाड.
नाशिक जिल्हा, निफाड तालुका. तुम्ही कुठून आहे प्रेम दादा, नक्कीच सांगा. कोण कुठून बघताय लाईव्ह, कमेंट करा नक्कीच. मी सुरतमधून आहे, पण प्रॉपर सांगलीचा आहे. महाराष्ट्रामध्ये राहतो मी, जॉबला सुरतला आहे. ओके ओके, मनापासून धन्यवाद. तर नक्कीच प्रेम दादा चॅनलला सबस्क्राईब करा. आणि झाला का चहा पाणी नाश्ता प्रेम दादा? नाश्ता आज काही उपवास आहे, त्याच्यामुळे नाश्त्याचा काही विषय नसतो. बोला पटपट, कमेंट करा सर्वांनी. जास्त वेळ काही लाईव्ह घेणार नाही मी, फक्त पाच ते दहा मिनिटं लाईव्ह आहे. तर सर्वांनी फास्ट कमेंट करा. ताई, तुम्ही काय शेती करता का? तुमचे मिस्टर काय काम? शेतीच करतो दादा, मिस्टर पण शेतीच करतात. शेतकरी म्हटल्यावर शेतीच.
सर्वजण शेतीच करतात. बोला पटपट, सहा जण आहे वरती, कमेंट करा सर्वांनी फास्ट. तुम्हाला मुलं किती आहेत? दोन. दोन आहे प्रेम दादा, दोन. बोला, शेवटचे फक्त पाच मिनिटं.
ठीक आहे, तर सर्वांचे वेळात वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हला मनापासून धन्यवाद. भेटू पुन्हा उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत सर्वांना शुभ सकाळ आणि महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
श्री.